न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
वंदे मातरमची 150 वर्षे, भारत मातेच्या स्तुतीचा गौरव दिन शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन डी.डी. काचोळे माध्यमिक विद्यालय येथे संपन्न झाले. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग आणि सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने वंदे मातरम तालुकास्तरीय समिती shrirampur यांच्या वतीने shrirampur शहरातील डी.डी. काचोळे माध्यमिक विद्यालयात वंदे मातरम सार्ध शताब्दी महोत्सव, वंदे मातरमची 150 वर्षे, भारत मातेच्या स्तुतीचा गौरव दिन महाराष्ट्रातील 358 तालुक्यांमधील 5000 पेक्षा अधिक देशप्रेमींसोबत उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
सर्व विद्यार्थ्यांना विनंती करण्यात येते की सर्वांनी आपापल्या जागेवरती उभे राहा.
यावेळी वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन करण्यात आले.
चला, पाठीमागचे जे विद्यार्थी येऊ राहिले त्यांनी लवकर पुढे या.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिणी, सुखदां वरदां मातरं, वन्दे मातरम्. कोटि कोटि कण्ठ कलकल.
आज वंदे मातरम या गीताला श्री बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहून 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्या 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये आणि संपूर्ण तालुक्यामध्ये 5000 पेक्षा जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक आणि नागरिकांना बोलून या ठिकाणी हा सामूहिक वंदे मातरम गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
सदर कार्यक्रमासाठी या ठिकाणी shrirampur चे उपजिल्हाधिकारी, त्याचबरोबर DYSP, नंतर PSI Dhanwade साहेब आणि गट विकास अधिकारी, त्याचबरोबर तहसीलदार आणि सर्व शाळेंचे मुख्याध्यापक, इतर स्टाफ आणि सर्व मान्यवर उपस्थित आहेत.
यावेळी गीताच्या माध्यमातून देशभक्ती, राष्ट्रीय एकात्मता आणि मातृभूमीप्रेमाचा संदेश प्रभावीपणे व्यक्त करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी किरण सावंत, अप्पर police अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय police अधिकारी जयदत्त भवर, तहसीलदार मिलिंद कुमार वाघ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी, तालुक्याचे BDO, गट शिक्षणाधिकारी आदींसह इतर अधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक सुनील साळवे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळेचे विद्यार्थी, पालक, नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी टाकळीभानचा कबड्डी प्लेयर शिवम पटारे हा देखील उपस्थित होता, त्याचाही सत्कार करण्यात आला आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.